महाराजा शहाजी छत्रपती म्युझियम कोल्हापूर. हां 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 ओके. Kolhapur Chhatrapati Shahaji Maharaj museum अतिशय सुंदर आहे. निसर्गरम्य ठिकाणी, स्वच्छ कोल्हापूर, सुंदर कोल्हापूर. भगवा झेंडा. छत्रपती शहाजी राजे म्युझियम कोल्हापूर. निसर्ग जबरदस्त आहे. अतिशय सुंदर रचना. शाहू महाराजांची शस्त्रे अतिशय जुन्या काळातली आहेत आणि अतिशय सुंदर अशी शस्त्रे आहेत. कोल्हापूरमध्ये हे छत्रपती शहाजीराजे म्युझियम आहे. अतिशय बघण्यासारखं आहे. खरोखरच या ठिकाणी आपल्याला कोल्हापूरमध्ये आहे असं वाटत नाही, कोणत्या तर दुसऱ्या ठिकाणी आले असं वाटते, पण ॲक्च्युली हे कोल्हापूर आहे.
कोल्हापूरला आल्यानंतर छत्रपती शहाजीराजे म्युझियमला भेट देण्यास हरकत नाही. शस्त्रे आतील जे नमुने आहेत राजवाड्याचे ते अतिशय सुंदर आहेत. शस्त्रे जुन्या काळातली बघण्यासारखी आहेत. शाहू महाराजांची जुन्या काळातील फोटो, सर्व चित्रे म्युझियममध्ये आहेत. खरोखरच म्युझियम चांगलं आहे. कोल्हापूरमध्ये बघण्यासारखं आहे. अतिशय सुंदर वेगवेगळ्या प्राण्यांचे हे आहेत, फोटो आहेत किंवा त्यांची ते हत्ती, घोडे, रानडुक्कर, हरिण असं सर्व प्राण्यांचे हुबेहूब म्युझियममध्ये चित्रण आहे आणि खरोखर भेट देण्यास हरकत नाही. एकदा नक्की म्युझियमला भेट द्या. स्वच्छ सुंदर आपलं कोल्हापूर, शाहू महाराजांचं कोल्हापूर, सोबत अतिशय सुंदर निसर्ग. छत्रपती राजाराम महाराज.
माग तरी बघ.